देशात 1,68,000 लोकांचा मृत्यू रस्ते अपघातात. आम्हाला शिस्त कधी लागणार? केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत रस्ते अपघातांबाबत धक्कादायक माहिती सांगितली. वर्षभरात देशामध्ये 1,68,000 लोकांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला असल्याची माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत दिली. एकेरी वाहतूक असलेल्या रस्त्यावरून उलट्या दिशेने जाणे, वाहतूक नियंत्रक दिवा लाल असतानाही आपले वाहन पुढे दामटणे, हेल्मेट न घालता मोटरसायकल चालवणे, वेग मर्यादेचा भंग करून वाहन सुसाट हाकणे या सर्व गैरकृत्यांचा या अपघातात मोठा वाटा असल्याचं दिसून आलं. अशा अपघातांमध्ये दरवर्षी लाखो लोक मृत्युमुखी पडत असताना देखील नागरिक अशा प्रकारे कायदेभंग करत असतात, कारण असे करणे म्हणजे फार मोठा गुन्हा नाही अशी त्यांची समजूत आहे. शिवाय मोठ्या संख्येनं लोक हे गुन्हे करीत असल्याने त्यांना एक सामान्य स्वरूप आल्याचीही सार्वत्रिक भावना आहे. आणि समजा पोलिसांनी पकडलेच तर त्यांना चिरीमिरी देऊन सहजपणे निसटता येते, हा अनुभवही आहे. रस्ते अपघातात देशात दरवर्षी 1.5 लाखाहून अधिक लोकांचा मृत्यू होतो. कोणत्या साथ रोगातील मृत्यूंच्या संख्येपेक्षा सुद्धा हे आकडे अधिक आहेत. त्यातून याचे गांभीर्य लक्षात यावे. सन 2022मध्ये 1,68,000 लोक अपघातात मृत्युमुखी पडले. यापैकी 1,19,000 लोक हे वेगाचे बळी होते. एकेरी वाहतूक असणाऱ्या रस्त्यावर उलट्या दिशेने वाहन चालवताना झालेल्या अपघातातील मृतांची संख्या 9,000हून अधिक होती. वाहन चालवताना मोबाईल फोनवर बोलण्याने झालेल्या अपघातात 3,500 जण दगावले. दुचाकी चालवताना हेल्मेट न घातल्याने प्राण गमावलेल्यांची संख्या 30,000 असल्याचे खुद्द गडकरींनी लोकसभेत सांगितले. हे सर्व आकडे वाहन चालकांना डोळे उघडायला लावणारे आहेत. हे आकडे बघून प्रश्न पडतो की आम्हाला शिस्त कधी लागणार, आम्ही शहाणे कधी होणार?
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.